नमस्कार. 8 सप्टेंबरची yawal शहरातील चितोडे वाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराची विशेष बातमी. yawal शहरातील वाणी गल्लीत असलेल्या चितोडे वाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने रविवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी शहरातील 28 दात्यांनी स्वइच्छेने येऊन रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर 8 september रविवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता संपन्न झाले. yawal शहरात वाणी गल्ली आहे. या वाणी गल्लीत चितोडे वाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. या मंडळाच्या वतीने रविवार दिनांक 8 september रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी रक्त संकलन करण्याकरिता संत जगन्नाथ महाराज अंजाळेकर बहुउद्देशीय संस्था संचलित संजीवनी ब्लड बँक faijpurचे डॉक्टर प्रशांत सोनवणे, भारती महाजन, रोहिणी सले, हर्षा कोल्हे, कांचन नेते, मोहित बिरपन हे उपस्थित होते. या शिबिरामध्ये शहरातील 28 दात्यांनी स्वेच्छेने उपस्थित राहून रक्तदान केले. मंडळाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर या रक्तदान शिबिराकरिता मंडळाचे अध्यक्ष महेश वाणी, उपाध्यक्ष जगदीश कवडीवाले, खजिनदार अजय गडेसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील वाणी गल्लीत असलेल्या चितोडे वाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात रक्तदान शिबिर संपन्न झाले.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. चितोडे वाणी सार्वजनिक गणेश मंडळ yawal यावर्षी 50वं सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करीत आहे. या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने चितोडे वाणी सार्वजनिक गणेश मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण 5 दिवस विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात आता या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर सुरू असून रोज विविध कार्यक्रमांचं नियोजन या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून साजरं करण्यात येत आहे. या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये फक्त yawal शहरातील चितोडे वाणी समाजच नव्हे तर संपूर्ण यावलकर नागरिक, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातील चितोडेवाणी समाजाचे सर्व नागरिक बंधू भगिनी या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये सहभागी होत आहेत. रक्तदान शिबिरानंतर विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे. त्यामध्ये समाजोपयोगी आहेत, सुंदरकांड, रामायण याचं आयोजन केलेलं आहे, महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आणखी ज्या काही या 2 ते 3 दिवसामध्ये समाजोपयोगी कार्यक्रम घेण्याचा आमचा उपक्रम आहे. या चितोडेवाणी सार्वजनिक गणेश मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये मी सर्वांना मंडळाच्या वतीनं उपाध्यक्ष या नात्याने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या विविध कार्यक्रमामध्ये यावलकर नागरिकांनी समाजाने सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.